बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीची छेड काढल्यानं, हात पकडल्यानं, तिचा छळ केल्यानं तरुणावर पोक्सो आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बदलापूर पश्चिम पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बदलापूर पश्चिम भागात राहणाऱ्या एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा एक तरुण पाठलाग करणे, तिचा हात पकडणे, तिचा छळ करत होता. या प्रकरणी मुलीने पालकांना माहिती दिल्यानंतर पालकांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तरुणाच्या विरोधात तक्रार दिली. मुलीच्या फिर्यादीवरून तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यासोबतच भारतीय न्याय संहिता कायद्यानुसार विनयभंगाचे कलम लावण्यात आलेत. धक्कादायक बाब म्हणजे यापूर्वी या तरुणावर अशाच प्रकारचा गुन्हा दाखल होता, मात्र तेव्हा तो नाबालिक होता. आता बेलवर बाहेर असताना त्याने पुन्हा तेच कृत्य केलंय. आता त्याचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानं त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बदलापूर पश्चिम पोलीस अधिक तपास करतायत. Rajyamajha News, Badlapur.